कठन करुणी राम नाम घे कठन करुणी कर पापाची झाडणी जया मुखी राम नाही यमपुरी जाचनी.
मागचं सगळं लागायचं.
प्रभू ध्यानी मनी माझ्या, प्रभू ध्यानी मनी माझ्या, रोमा रोमात पांडुरंग सास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात पांडुरंग सास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात. अरे म्हणू नका नाही नाही देवाय सर्वा ठाई, म्हणू नका नाही नाही देवाय सर्वा ठाई, अशी कुठं जागा नाही तेथे माझा देव नाही, अशी कुठं जागा नाही तेथे माझा देव नाही. देवाय सर्वा ठाई रोमा रोमात पांडुरंग सास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात पांडुरंग सास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात. मनी नाही भाव देवा मला पाव, मनी नाही भाव देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला आहे का? पैसे फेका आणि खरेदी करून आणा. अंतरात भाव, अंतरात भाव, अंतरात राही भाव, हेच राही ध्यान. पांडुरंग सास करतो माझ्या हृदयात, माझ्या हृदयात. सास गेला की संपलं. हे सब सब त्याच्यामध्ये श्वास हाच परमेश्वर आहे, सब समान आहे. किडी मुंगी चौऱ्याऐंशी मध्ये श्वास हाच परमेश्वर आहे.
बंद कर ना.